नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एखाद्याचं नशीब जर खरंच फुटकं असलं किंवा एखाद्याचे ग्रहमान जर पालटले तर त्यानं हातात सोनं घेऊ द्या, त्याची मातीच होते. अगदी तशीच गत आज या घडीला महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे यांची झालेली आहे. त्यांनी राजकारणामध्ये थोडाफार हात मारू द्या, त्यांनी समाजामध्ये काही कार्य करू द्या, आज त्यांच्या धनंजय मुंडे आणि वाद किंवा धनंजय मुंडे आणि आरोप याचं एक असं समानार्थी असं एक समीकरण बनलेलं आहे. आणि ते जिथे जिथे जात आहेत तिथे तिथे हा वाद जर जुना वाद तर बरोबर जातोच, पण नवे आरोप सुद्धा तिथे लागून येतात. म्हणजे सरकार स्थापन झालं, भूतो न भविष्यती असं प्रचंड बहुमताचं, पाशवी म्हणावं असं बहुमत ज्या सरकारला महायुतीला मिळालं, त्या सरकारचा आनंदोत्सव साजरा होण्याच्या अगोदरच धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्याचं सरकारच्या स्थापनेपासून तर आजतागायत हे प्रकरण सरकारसमोर सर्वात मोठं प्रकरण असल्याचं आजवर तरी चित्र होतं, तसं दिसून येत आहे. आणि यातून धनंजय मुंडे जेवढं जेवढं बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात तेवढं तेवढं ते त्यामध्ये अडकत चाललेले दिसत आहेत. म्हणजे त्यांचं खरंच ग्रहमान खूपच खराब आहे असं म्हणता येईल. ते ajitpawar Rashtrawadi Congress पक्षाचे म्हणजे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष या नात्यानं त्यांच्याकडे गेले तर ajitpawar मुन्नी बदनाम हुई, राष्ट्रवादी की बडी मुन्नी, वो बडी मुन्नी की मैं सुन्नी करूंगा, राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन करण्याबरोबर अजित दादांना सुद्धा धनंजय मुंडे प्रकरणाची झळ खूप मोठ्या प्रमाणात बसली. म्हणजे धनंजय मुंडेवर टीका करण्याच्या यामध्ये ajitpawar यातून सुटलेले नाही. आणि मग त्यांनी मुख्यमंत्री या नात्यानं धनंजय मुंडे तसे पूर्वापार त्यांचे सर्व राजकारणी मित्रच आहेत, त्यात सर्वात प्रिय मित्र असलेले म्हणजे devendraphadanvis, ते त्यांच्याकडे त्यांच्या भेटीला गेले आणि मग त्या devendraphadanvis कधी काळी धनंजय मुंडेंना वेळ नव्हता, मिळत नव्हतं नसायचा, त्या त्यावेळी हे devendraphadanvis धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नीला सोडायला विमानतळावर जात होते. अशा पद्धतीचं गुप गुपित रहस्य सामाजिक कार्यकर्त्या अगदी सामाजिकरित्या मांडू लागलेल्या आहेत.
म्हणजे जिथे जावं तिथे त्या ते धनंजय मुंडेंतर आरोप होत आहेतच, पण ते ज्यांना भेटतायत त्यांना तिथे होत भेट त्यांना तेच होत आहे. आणि मग लक्ष्मण हाके धनंजय मुंडेंची बाजू घेऊन अगदी मैदानात उतरले आणि लक्ष्मण काही करा राव म्हणले लक्ष्मण हाकेजी, पण उचल घेऊन काही बोलू नका. अगदी खालच्या पातळीवर सुद्धा म्हणजे लक्ष्मण हाके सुद्धा यातून सुटले नाहीत. आणि ओबीसीचा एक ध्रुवीकरण साधून किंवा ओबीसीचा एक संघ पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न तोही फसला. म्हणजे राजकीय प्रयत्न फसला, साम म्हणजे सामाजिक प्रयत्न फसला. आता धनंजय मुंडेंना आता सर्वच प्रयत्न फसल्यानंतर कुठेतरी माणूस शेवटचं एक आश्रय म्हणून अध्यात्माकडे पाहतो ना, तसं धनंजय मुंडेंनी ठरवलं की आता भगवान बाबा जे काही ठरवतील, जे काही होईल ते होईल, आणि ते त्या ठिकाणी मुक्कामी गेले. बरं, आता ग्रहमान किती फिरलेलं म्हणावं की काही आज घडीला वारकरी संप्रदायामध्ये जेवढे काही फिलॉसॉफर ज्याला तत्वज्ञानी म्हणता येईल असे प्रख्यात पंडित शास्त्री म्हणावं असं व्यक्तिमत्व, परंतु धनंजय मुंडेंच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर त्यांचं जे धनंजय मुंडेंकडे पाहून त्यांना जो पाझर फुटला आणि त्याच्यामध्ये त्यांचं त्यांच्या बुद्धीवरचं थोडंफार का होईना भावनिकता बुद्धीच्या वरचढ ठरली. हा हृदय त्यांचं बुद्धीपेक्षा वरचढ ठरलं आणि त्यांनी नकळतपणे चुकीचे शब्द त्यांच्याकडून बोलल्या गेले. आणि काय चुकीचे शब्द बोलले गेले तर या प्रकरणामध्ये त्यांनी धनंजयनी किती सोसावं, कुटुंब फुटलं त्यावेळेस भरपूर सोसलं, म्हणजे कुटुंब फुटलं त्यावेळेस धनंजय मुंडेंनी सोसलं म्हणजे त्यांना कुणी त्रास दिला असेल बरं त्या नेमका त्यावेळी. म्हणजे हे वाक्य सुद्धा कुठेतरी राजकारणामध्ये जे काही वाद कमी करायचा तर ते वाढवणारच होतं. परत तिथे गेल्या तिथे आणि त्यानंतरही की santoshdeshmukh यांची ज्यांनी हत्या केली त्या आरोपींच्या ती बिघडलेली मानसिकता त्यांनी पूर्वी त्यांना मारहाण झाल्यामुळे कदाचित बिघडली असेल, हे वाक्य सर्व काही म्हणजे धनंजय मुंडेंना आधार देण्याऐवजी आधार तोडणारं ठरलं. धनंजय मुंडे गुन्हेगार नाही आहेत याबद्दल कुणीही आक्षेप घेतला नसता.
कारण शास्त्रीजी बोलतायत, कोणाची तोंडामध्ये दात नाहीत, ते कोणी बोलणार नाही. धनंजय मुंडे खंडणीवर जगत नाहीत हे सुद्धा मान्य. धनंजय मुंडेंची पार्श्वभूमी नाही, धनंजय मुंडेंनी खूप चांगलं सामाजिक कार्य केलं, ते खूप प्रचंड मताने निवडून आले. पण याचा अर्थ जे सराईत गुन्हेगार आहेत, ज्यांनी निर्घृणपणे हत्याकांड घडवलंय, अशा लोकांच्या म्हणजे मानसिकता ज्यावेळेस मीडियानं दाखवली नाही, अशी खंत एक तत्वज्ञ आणि महंत व्यक्त करतात ना, त्यावेळी याला हे त्यांचं हृदय बोललं, त्यांची बुद्धी नाही बोलली, तो तत्वज्ञानी नाही बोलला. कारण तत्वज्ञानी इतके प्रचंड मोठा महान शास्त्रीय व्यक्ती, ते व्यक्तित्व एवढं मोठं आहे, परंतु एखाद्याचे ग्रहमान जर पालटले म्हणतात ना की त्यांना जे जे मदत करायला जातात, म्हणजे अमृताचं सुद्धा विष होतं. हे जर काय असेल तर धनंजय मुंडेंना आता सध्या अमृत जरी दिलं तरी त्याचं विषच होत आहे. म्हणजे त्यांचं एकंदरीतरित्या पूर्णपणे ग्रहमान पालटलेलं दिसतंय. आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.